नमस्कार मंडळी, आजचा एपिसोड आहे तुमच्यासाठी खास. तुम्ही रोज खाता त्या भाजीपाल्याविषयीचे गमतीदार आणि ज्ञानवर्धक प्रश्न किती माहीत आहेत तुम्हाला? चला स्वतःलाच एक चॅलेंज देऊया. शेवटपर्यंत बघा, तुमचा स्कोअर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग सुरुवात करू. प्रश्न पहिला, बटाटा हा कोणत्या देशातून भारतात आला? A England, B America, C Brazil, D Portugal. उत्तर आहे पोर्तुगाल. प्रश्न दुसरा, कोणती भाजी खाल्ल्याने रक्तात हिमोग्लोबिन वाढते? ए गाजर, बी बीट, सी बटाटा, डी वांगी. उत्तर आहे बीट. प्रश्न तिसरा, भाजीपाला पचायला हलका असावा यासाठी काय गरजेचे आहे? ए बटर लावणे, बी भरपूर तेल, सी चांगले उकडणे, डी मसाले घालणे. उत्तर आहे चांगले उकडणे. प्रश्न चौथा, पत्ताकोबी कोणत्या देशातून भारतात आली? ए चीन, B England, C Germany, D Portugal. उत्तर आहे चीन. प्रश्न पाचवा, पालक कुठल्या प्रकारच्या मातीमध्ये चांगला उगम पावतो? ए काळी जमीन, बी लाल माती, सी वालुकामय माती, डी चिकणमाती. उत्तर आहे काळी जमीन. प्रश्न सहावा, शेवगाचे फूल कोणत्या महिन्यात येते? A November December, B April May, C June July, D October November. उत्तर नोव्हेंबर डिसेंबर. प्रश्न सातवा, काकडी खाण्याने कोणता लाभ होतो? ए रक्त वाढते, बी पचन सुधारते, सी ताप कमी होतो, डी झोप येते. उत्तर पचन सुधारते. प्रश्न आठवा, मेथीची भाजी कोणत्या आजारासाठी उपयुक्त आहे? ए डोकेदुखी, बी मधुमेह, सी ॲसिडिटी, डी ताप. उत्तर आहे मधुमेह. प्रश्न नववा, कारल्याचा रस कसा लागतो? ए गोडसर, बी उग्रवास, सी आंबट, डी कडू.
उत्तर आहे कडू. प्रश्न दहावा, कांदा खाल्ल्याने कोणती चव वाढते? ए गोडसर, बी तुरट, सी तिखट व खमंग, डी आंबट. उत्तर आहे तिखट व खमंग. तुम्हाला हे भाजीपाल्यावरचे प्रश्न आवडले का? तर लगेच लाईक करा, कमेंट्समध्ये तुमचा स्कोअर लिहा आणि अशाच ज्ञान वाढवणारा मजेशीर मराठी कंटेंट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण आणखीन साधे पण खूप उपयोगी प्रश्न घेऊन येणार आहोत. तोपर्यंत भाजी खा, निरोगी राहा आणि ज्ञान वाढवत राहा.